आज हाती आलेल्या रिपोर्टनुसार पंढरपूर शहर व ग्रामीण भागात नव्याने एकूण 100 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण सापडले असले तरी यातील तब्बल 35 पॉझिटिव्ह रुग्ण या 2 गावांमध्येच सापडलेले आहेत. यामध्ये भाळवणी तालुका पंढरपूर येथे 8 पुरुष 14 स्त्रिया असे 22 रुग्ण व लक्ष्मी टाकळी तालुका पंढरपूर येथे 8 पुरुष 5 स्त्रिया असे 13 रुग्ण वाढलेले आहेत. भाळवणी व लक्ष्मी टाकळी या 2 गावांमध्येच आज कोरोनाचा उद्रेक झाल्याचे पाहावयास मिळाले. सध्या पंढरपूर शहर व तालुक्यातील अनेक गावांमध्ये कोरोनाचे रुग्ण सापडत असले तरी काही गावांमध्ये झपाट्याने रुग्ण वाढत असल्याने कोरोनाची वाढती साखळी तोडण्यासाठी प्रशासनाकडून कडक निर्बंध घातल्यास ही साखळी आटोक्यात येऊ शकते. वास्तविक पाहता कोरोना बाधितांच्या संपर्कात आलेल्या इतर नागरिकांनी आपली कोरोना चाचणी करून घ्यावी, जेणेकरून त्याच्यामुळे आणखी कोरोनाचा संसर्ग वाढणार नाही. तरी नागरिकांनी काळजी घेण्याची गरज असून प्रशासनाने दिलेल्या सर्व सूचनांचे पालन करावे, असेही आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.